परभणी शहरामध्ये दहा तारखेला जी घटना घडली ती अजिबात आम्हाला कुणालाही या असं काही होईल याची कल्पना नव्हती, परंतु जी घटना घडलेली आहे ती अतिशय वाईट झालेली आहे. इतिहासामध्ये असं कधी घडलेलं नव्हतं, परंतु हे घडलेलं आहे. या या याच्यामध्ये आमचा शहीद सोमवंशी, सूर्यवंशी आणि आमचे ब बाबा विजय विजय वाकोडे बाबा यांचा जी प्राण गेलेला आहे आणि हे आमच्या दलित समाजाचं अतिशय मोठं नुकसान, कधीही न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शासनाला अशी विनंती, आम आमच्या वतीनं अशी विनंती करतो की याच्या पाठीमागे जे कोणी मास्टर माइंड असतील त्यांना पकडून दोषींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि ज्यांनी संविधानाच्या प्र याचं नुकसान केलेलं आहे त्याच्यावर देशद्रोहाचा खटला भरून त्याच्यावर कार्यवाही करावी. आणि शहीद सूर्यवंशीच्या मौतीबद्दल जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कार्य कार्यवाही करावी. त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरून समाजाला न्याय द्यावा, ही अशी आमची सर्वसामान्य लोकांची भावना आहे.
इथून पुढे आता जे समजायचं सूर्यवंशी आणि वा
सूर्यवंशी हा होतकरू विद्यार्थी होता, कायद्याचा अभ्यासू विद्यार्थी होता, तो पी एच डी करणार होता आणि त्या समाजामध्ये अग अग शिक्षणामध्ये अगदी नगण्य प्रमाण आहे आणि त्यातला अशा विद्यार्थ्याचं नुकसान होणं म्हणजे त्या समाजाचं फार मोठी हानी झालेली आहे आणि असं पुढं काही होऊ नये याच्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन हे करत आहोत.
ही जे घटना घडली तर याबद्दल वाकोडे बाबाची जे समजायची की धावपळ झाली, या काय मत आहे?
या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांच्या हृदयावर ताण ताण येऊन त्यांचा हृदयविकाराचा झटका झाला, अंत झाला. ही कधीही न भरून येणारी आमची नुकसान झालेलं आहे. तर तेव्हा शासनाला आम्ही परत परत विनंती करतो की त्याच्या राजकारण बाजूला ठेवून जे कोणी दोषी असतील त्या दोषीवर योग्य ती कार्यवाही व्हावी अशी आमची सर्वसामान्य माणसांची भावना आहे. धन्यवाद.
संविधानाचा संविधानाचा.
विजय असो, विजय असो.